शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापूस पिकाचं एकरी 10, 15, 20 क्विंटल उत्पादन मिळवायचंय का? कसं मिळवणार? त्यासाठी आपल्याला लागतं कापूस पिकाचं योग्य नियोजन. मग जर तुम्हाला कापूस पिकाची लागवड करायची आहे तर ह्या कापूस पिकामधील आपल्याला तणांवर बंदोबस्त मिळवणं गरजेचं आहे. मग हा बंदोबस्त मिळवायचा तरी कसा? तर लक्षात घ्या, कापूस पिकामध्ये आपण दोन प्रकारे तणांचा बंदोबस्त मिळवू शकतो. पहिला म्हणजे कापूस लागवड केल्यानंतर आपल्याला बरोबर 48 तासाच्या आत तणांवर बंदोबस्त मिळवायचा आहे. तर तुम्ही कापूस लागवड केल्यानंतर 25 ते 30 दिवसामध्ये देखील तणांचा बंदोबस्त मिळवू शकता. या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकातील महत्त्वाची काही तणनाशक आहे जी तुम्हाला कापूस लागवड केल्यानंतर बरोबर 48 तासाच्या आतच हे करणं गरजेचं आहे. ही जबरदस्त महत्त्वाची फक्त 3 तणनाशकं सांगतोय. तर ही तणनाशकं आहेत तरी कोणती? लक्षात घ्या, ही तणनाशक आहे पेंडामेथिलिन हा घटक आहे. तर यातली तर पहिलं महत्त्वाचं तणनाशक म्हणजे टाटा कंपनीचं पॅनिडा ग्रँडी. व शेतकरी मित्रांनो, या देखील तणनाशकाचा आपण वापर करणं गरजेचं आहे. आता हे जे काय टाटाचं पॅनिडा ग्रँडी तणनाशक आहे तर यामध्ये पेंडामेथिलिन हा घटक आहे. तर याचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं तर प्रति एकरासाठी आपल्याला 700 मिली याप्रमाणे हे घेणं गरजेचं आहे आणि याची 48 तासाच्या आत फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामधील लागवड केल्यानंतर 48 तासाच्या आत जे महत्त्वाचं दुसरं जे तणनाशक आहे तर ते म्हणजे BSFचं स्टोम. यामध्ये देखील पेंडामेथिलिन हा घटक आहे. याचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं प्रति एकरासाठी आपल्याला 800 मिली ते 1 लिटर याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. म्हणजेच तुमच्याकडे 15 लिटरचा जो पंप आहे बॅटरी पंप, तर याला आपल्याला 100 मिली याप्रमाणे घेऊन याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचं भरघोस उत्पादन मिळवायचे, तणांवर बंदोबस्त मिळवायचा आहे तर 48 तासाच्या आत कोणती तणनाशकाची फवारणी करावी? तर पुढचं महत्त्वाचं तणनाशक UPL कंपनीचं दोस्त सुपर, यामध्ये देखील पॅन्डामेथिलिन हा घटक आहे. याचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं तर 600 मिली प्रति एकरासाठी आहे. तुम्हाला ही जी काय मी 3 महत्त्वाची कापूस पिकामधील तणनाशकं सांगितलेले आहे तर याचा वापर कापूस लागवड केल्यानंतर बरोबर 48 तासाच्या आतच हा करणं गरजेचं आहे. आणि आता लक्षात घ्या, ही जी काय तिन्ही तुम्हाला तणनाशकं सांगितलेले आहे तर यामध्ये पेंडामेथिलिन हा घटक आहे, त्यामुळे तिन्हीपैकी कोणतंही एक तुम्हाला उपलब्ध होऊ द्या, हे घेऊन या आणि याचीच फवारणी करा. आणि जर तुम्ही कापूस पिकातील तणांवर बंदोबस्त मिळवत असाल तर तुम्हाला कापूस पिकाचं भरघोस उत्पादन मिळणार. कसं? लक्षात घ्या, ह्या तणांवर ही तणं ज्यावेळेस मोठी होतात, ही गवतं वाढतात, तर यामध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, इतर किडी यामध्ये बसतात आणि नंतर ह्या आपल्या कापसाच्या पानावर जाऊन अन्नद्रव्य ही खाऊन घेतात. परिणामी आपल्या कापूस पिकाचं उत्पादन घटलेलं आपल्याला दिसून येतं. कारण कापूस पिकाचं भरघोस उत्पादन वाढवण्यासाठी तुमच्या पानांची क्वालिटी, चकाकी, शायनिंग जास्त पाहिजे. यामध्ये जे काही अन्नद्रव्यांची कमतरता भरपूर मात्रामध्ये असणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड केली, तणांवर बंदोबस्त मिळवायचा आहे, कोणतं तणनाशक घ्या, तर ही तीन महत्त्वाची तणनाशक तुम्हाला सांगितलेली आहे. ही माहिती आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.